केंद्र सरकारने जो हिट अँड रन हा कायदा लागू करण्याचा निर्णय घेतला आहे, हा निर्णय व्यावसायिक वाहन चालकांवर अन्यायकारक आहे. व्यावसायिक वाहन चालक आणि त्यांच्या कौटुंबिक तसेच आर्थिक परिस्थितीचा विचार करून नवीन कायद्याची अंमलबजावणी करावी अशा मागणीचं निवेदन शिरोळ तहसीलदार आणि कुरुंदवाड पोलीस ठाण्याला देण्यात आलं. तसेच महामार्गावर कोणतीही दुर्घटना झाल्यास चालक घटनास्थळावरून पसार झाल्यास सात लाखांचा दंड आणि दहा वर्षे कारावास हा नियम चालक आणि वाहन मालकांना मान्य नाही. या अपघातात चालक आणि मालक या दोघांनाही तितका जबाबदार धरण्यात येणार आहे. अपघात आणि घातपात यात फरक आहे याची सरकारला जाणीव असावी. त्यामुळं हिट अँड रनचा कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच कायद्यात बदल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत स्टेअरींग छोडो आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
हिट अँड रनचा जो कायदा काढलेला आहे यामुळं आमचा चालक मालक संघटनेचा पूर्ण निषेध आहे आणि हा कायदा जर का बंद नाही केल्यास, माघार नाही घेतल्यास आम्ही याच्या पुढचं देखील तीव्र आंदोलन करू. सर्व चालक मालक संघटनेच्या वतीनं आम्ही सांगतो.
Live मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.